नमस्कार मित्रांनो, तर आपलं माती ते माईक ह्या चॅनलमध्ये आपलं सरसे स्वागत करत आहे मी आणि माझा हा फर्स्ट व्हिडिओ आहे हा. तर आपल्याला बोलायचं आहे आज. तर मित्रांनो, आपण पावसाळ्यामध्ये केस कापतो. तर मित्रांनो, काही धार्मिक कारणास्तव कापतो आपण, कारण की मला सांगायचं म्हटलं तर मित्रांनो, आपण धार्मिक कारणास्तव म्हणजे श्रावण लागायच्या आधी आपण केस कापतो, त्याच्यानंतर नखे केस कापत नाही आपण, कारण की मित्रांनो धार्मिक कारणास्तवच आपण केस कापतो आणि काही वेगळे कारण पण ते पण सांगणार मी तुम्हाला. तर मित्रांनो, धार्मिक कारण म्हणजे श्रावण महिन्यामध्ये काही असे महान पुरुष म्हणजे संत होऊन गेले का ते नेहमी टकलं करतात, म्हणजे डायरेक्ट केस ठेवत नाही ते. तर मित्रांनो, या कारणास्तव ते केस ठेवत नव्हते आणि त्यांचीच प्रथा आज बाळंगत आलेली आहे. तर पावसाळ्यात डायरेक्ट मित्रांनो टकलं केले जाते आणि समजा केस कापणे हे कापणं त्याच्यामध्ये चालत नाही, कारण की धार्मिक याच्यानुसार आहे. आणि मी हे पण सजेस्ट करेन तुम्हाला की हे का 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 कापतात आणि कोण काहून कापतात. तर मित्रांनो, पावसाळ्यामध्ये पाऊस पडल्यानंतर काय होतं काय होतं तुम्हाला सांगतो मी, कारण की जे आहे का पाऊस पडल्यानंतर डोक्यात खूप पाणी जातं आणि डोकं खूप वाळणे अशक्य असतं. तर मित्रांनो, म्हणजे शक्य असतं शक्य नसतं. तर ह्या केसामध्ये पाणी गेल्यानंतर पाणी जिरतं, त्याच्यानंतर सर्दी खोकला ताप याची याची शक्यता जादा असते, त्यामुळे आपण केस कापतो. आणि मी पण आता श्रावण महिन्यामध्ये आपल्या नाशिक जिल्ह्यातील जातेगाव गाव गावामध्ये तिथे पिनकेश्वर महादेव मंदिर, तिथे मी पाणी घेऊन जाणार आहे गंगेकडून. आणि तुम्हाला आम्ही असं जाणार आहे, इकडून गाडीत बसून जाणार आहे, म्हणजे इथून वांजरगाव जाणार आहे, वैजापूरहून डायरेक्ट वांजरगाव आणि वांजरगाव पाणी घ्यायचं आणि डायरेक्ट बोलठाणच्या महादेवाला जायचं, बोलठाण आणि डायरेक्ट जातेगावच्या महादेवाला. तर तिथे गेल्यानंतर आपण पाणी घेऊन जाणार आहे, आणि ते पण बिना चपलीचं, न चप्पल घालता खूप दूर चालत जाणं आहे. तर दीडशे दोनशे किलोमीटर चालत जाणं आहे आणि खूप पायाच्या हलवणार आहे. तर मी तुम्हाला दाखवणारच आहे आणि तो व्हिडिओ पण येणार आहे तुम्हाला यूट्यूबला, पण अजून नाही. श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारी मी जाणार आहे, म्हणजे शनिवारी जाणार आहे आणि रविवारी बारा वाजता तिथून पाणी घेऊन निघणार आहे गंगेचं वांजरगाव ठिकाणी. तुम्ही सर्च जरी केलं यूट्यूबला तर तुम्हाला भेटून जाईल वांजरगाव देवस्थान. खूप छान देवस्थान आहे मित्रांनो, एक नंबर आहे. मी पण गेलेलो आहे, तुम्हाला व्हिडिओ पण दाखवेन मी काही. तर मित्रांनो, आपला पुढचा व्हिडिओ येईल महादेव, म्हणजे महादेवाचं मंदिर कसं आहे काय, मी तुम्हाला ती व्हिडिओ क्लिप दाखवणार आहे. तर मित्रांनो, हे आपण सांगितलं का केस नखे का कापत नाही, तर श्रावण महिन्यात धा धार्मिक कारणानुसार कापत नाही, कारण की व्रत व्रत ठेवतात आणि व्रत आणि दिंड्या पालख्या खूप निघतात, कारण की त्याच्यामुळं केस ठेवत नाही, कारण की खूप देव देवता मानले जाते हिंदू धर्मामध्ये, त्याच्यामुळं काही ठेवत नाही. कोणी कावडी घेऊन जातं, कोणी गंगेला जातं, कोणी देवस्थानाला जातं. तर हे म्हणजे खूप शुभ महिना असतो श्रावण महिना म्हणजे. आणि भाद्रपद महिन्यामध्ये काय होतं तर आपला बाप्पा येतो, गणपती बाप्पा. आता खूप रील्स पाहत असाल तुम्ही, कशावर तर आपल्या इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर खूप रील्स येत आहे. तर आपले बाप्पा येत आहे, अजून नवरत नवरत नवरत्न पुढं खूप आहे, अजून खूप व्हिडिओ बनवणार आहे आपण. आणि आज आपला फर्स्ट व्हिडिओ आहे, त्याच्यामुळं खूप खूप सपोर्ट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. भेटूया शेतकऱ्याच्या वाघांनो आणि वाघिणींनो. तर चला एखाद्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. की बाय बाय, टेक केअर.